मंडळी, महाराष्ट्र राज्याचा एकंदरीतच राजकीय इतिहास बघायचा झाला तर जवळपास सगळ्याच मतदारसंघामध्ये सुरुवातीला काँग्रेसचं वर्चस्व दिसून येतं. अर्थात काँग्रेस हा सर्वात जुना आणि पहिला पक्ष आहे. बरेच मतदारसंघ हे खूप उशिरा निर्माण झाले, त्यातही काँग्रेसची सत्ता बघायला मिळाली. मात्र काही मतदारसंघ याला अपवाद ठरतात. छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री विधानसभा मतदारसंघात मुळातच संघाची विचारधारा आणि भाजपचं कमळ या जोडगोळीतून अस्तित्वात आला. जनसंघाच्या काळापासून इथं भाजपचं वर्चस्व कायम आहे. अगदी बिकट परिस्थितीत सुद्धा भाजपचं हे वर्चस्व कायम ठेवलं ते राजस्थानचे विद्यमान राज्यपाल आणि फुलंब्री विधानसभेचे आमदार haribhau bagde यांनी. मात्र त्याच्यानंतर आता त्यांनीच मैदानात उतरवलेल्या anuradha chavhan यांच्यासाठी हा मतदारसंघ राखून ठेवणं प्रतिष्ठेचं ठरणार आहे. कारण शेवटी haribhau bagde यांचा तीस वर्षाचा वारसा त्यांना पुढं कायम ठेवण्यासाठी झगडावा लागणार आहे. त्यांच्यासमोर काँग्रेसनं विलास औताडे यांचं मोठं आव्हान उभं केलं आहे. अशाही परिस्थितीत haribhau bagde यांची वारसदार म्हणून अनुराधा चव्हाणांचं नेतृत्व समोर येणार का, की विलास औताडे यांचा अनुभव त्यांना विजयाचा सूर्य दाखवणार, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, फुलंब्री हा मतदारसंघ haribhau bagde यांनी वाढवलेला, घडवलेला आणि आपल्या कार्यातून बांधलेला मतदारसंघ आहे. परंतु काहीच दिवसापूर्वी फुलंब्रीचे भाजपचे आमदार haribhau bagde यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाली. त्यामुळं भाजपला फुलंब्रीमध्ये नव्या दमाचं नेतृत्व शोधणं अपरिहार्य बनलं होतं. विशेष म्हणजे काँग्रेसचीही परिस्थिती काही वेगळी नव्हती. त्यांनाही या मतदारसंघात सक्षम उमेदवार शोधणं बंधनकारक होतं. कारण फुलंब्रीतून haribhau bagde यांच्या राजकारणाला आव्हान देणारे आमदार कल्याण काळे हे जालना लोकसभेतून यंदा खासदार झाले. त्यामुळं काँग्रेसचा आत्मविश्वासही चांगलाच उंचावला. इच्छुकांच्या प्रचंड भाऊगर्दीत काँग्रेसकडून विलास औताडे तर भाजपकडून anuradha chavhan या दोघांना संधी देण्यात आली आहे. विलास औताडे हे काही या मतदारसंघातून नवीन नाही, कारण त्यांनी याआधी लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांचा अनुभव घेतला आहे. विशेष म्हणजे त्यांना विजय मिळाला नसला तरी त्यांनी विरोधी उमेदवाराला चांगलंच कोंडीत पकडलं होतं. विलास औताडे हे काँग्रेसचे उमेदवार असून त्यांचे वडील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहे. शहराजवळील अनेक गावांमध्ये औताडे यांचे नातेसंबंध आहेत. त्यांचे वडील हे माजी आमदार राहिलेले आहे. त्यामुळं त्यांच्या जनसंपर्काचा फायदा हा विलास औताडे यांना होऊ शकतो. त्यात लोकसभेत महाविकास आघाडीच्या एकजुटीतून काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांना फुलंब्री मतदारसंघातून मोठी आघाडी मिळाली. त्यामुळं महाविकास आघाडीत एकत्रित आलेले पक्ष ही त्यांची जमेची बाजू असणार आहे. दोन हजार चौदा साली लढवलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अकरा मतं मिळाली होती. तर त्यावेळेसही फुलंब्रीमधून त्यांना सत्तर हजार नऊशे एकोणनव्वद मतं मिळाली होती. दोन हजार एकोणावीसमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहिले.
त्यात त्यांना तीन लाख चौसष्ट हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली. त्यामुळं लोकसभेचा मोठा अनुभव विलास औताडे यांच्या गाठीशी आहे. म्हणूनच haribhau bagde यांनी बांधलेल्या या मतदारसंघात काँग्रेसचे आव्हान असलं तरी नव्यानं anuradha chavhan यांच्या पाठीशी भाजपचे कार्यकर्ते थांबणार का, यावर फुलंब्रीचे निकाल अवलंबून असणार आहे. आता anuradha chavhan हे नाव महाराष्ट्रासाठी नवखं असलं तरी फुलंब्रीकर या नावाशी चांगलेच परिचित आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुणे विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांच्या पत्नी असलेल्या अनुराधा यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बागडे आणि काँग्रेसचे कल्याण काळे यांच्या विरोधात फुलंब्रीमधून राष्ट्रवादीच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. सुमारे बत्तीस हजार मतं मिळवून त्या तिसऱ्या स्थानावर राहिल्या. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि जिंकल्या सुद्धा. शिवाय महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती म्हणून काम हाती घेतलं. या व्यतिरिक्त त्यांनी फुलंब्री येथील एम पी एस सीच्या अध्यक्षा म्हणूनही काम पाहिलं आहे. काही दिवसांपूर्वीचीच एक गोष्ट, विधानसभेपूर्वी haribhau bagde यांनी आपण आगामी निवडणुकीत उतरणार नाही अशी घोषणा केली होती. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणामुळे तेव्हा त्यांचं हे वक्तव्य कोणी गांभीर्यानं घेतलं नव्हतं. पण त्यांच्या या वक्तव्यानंतर anuradha chavhan मात्र या मतदारसंघात चांगल्याच सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानुसार त्यांना उमेदवारीही दिली गेली. नक्कीच हा योगायोग नाही हे आतापर्यंत कळून चुकलं असणार. anuradha chavhan यांच्या जमेच्या बाजू बघायच्या झाल्यास स्थानिक पातळीवर जिल्हा परिषद आणि बाजार समितीतील कामाचा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. शिवाय संपूर्ण जिल्ह्यात फक्त दोन मतदारसंघात महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळं ती एक सहानुभूती त्यांच्या पाठीशी असणार हेही तितकंच खरं. त्यांनी आपल्या तालुक्यात सरकारनं घोषित केलेल्या अनेक योजना यशस्वीरित्या राबविल्या आहेत. त्यामुळं त्याचा फायदाही त्यांना या निवडणुकीत होऊ शकतो. त्यात प्रचार यंत्रणा ही खूप महत्त्वाची ठरते. तेही काम त्यांच्याकडून अगदी प्रभावीपणे दिसून येतं. आता एक बाजू जमेची असली तर दुसरी बाजू उणी असतेच. anuradha chavhan यांना उमेदवारी जाहीर झाली त्याआधी भाजपचे अनेक नेते इच्छुक होते, परंतु या सगळ्यांना डावलून anuradha chavhan यांचं नाव समोर आलं. त्यामुळं नक्कीच भाजपमध्ये अंतर्गत नाराजी वाढल्याचं चित्र दिसून आहे. अशा परिस्थितीत सगळ्यांना सांभाळून प्रचार करणं हे त्यांच्यासाठी शेवटपर्यंत आव्हान असणार आहे. आता येऊयात फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या रचनेकडे आणि ऐतिहासिक राजकीय मुद्द्याकडे. तर फुलंब्री तालुक्याची निर्मिती एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये झाली. सिल्लोड तालुक्यातील बेचाळीस गावं, कन्नड तालुक्यातील सहा गावं आणि खुलताबाद तालुक्यातील पाच गावांचा समावेश करून फुलंब्री तालुक्याची निर्मिती करण्यात आली होती. फुलंब्री तालुक्याच्या निर्मितीपूर्वी हा औरंगाबाद पूर्व मतदारसंघ होता. त्यात विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन वरील गावांसह छत्रपती संभाजीनगर शहरातील आठ वॉर्ड नव्यानं निर्माण झालेल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आले. या मतदारसंघाचे पहिले आमदार होण्याचा मान डॉक्टर कल्याण काळे यांना मिळाला. विशेष म्हणजे फुलंब्री विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून आतापर्यंत बागडे आणि काळे यांच्यातच पारंपरिक लढत झाली आहे. यामध्ये दोन हजार नऊ मध्ये फुलंब्री स्वतंत्र मतदारसंघ झाला. तेव्हापासून तेव्हापासून भारतीय जनता पक्षाचे haribhau bagde आणि काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांच्यात चार वेळा लढत झाली. यामध्ये दोन हजार चारला औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून काँग्रेसचे काळे यांनी भाजपचे बागडे यांचा नऊ हजार एकशे दहा मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये फुलंब्री मतदारसंघात पुन्हा बागडे आणि काळे आमने सामने आले. बागडे यांचा दोन हजार पाचशे सत्याऐंशी मतांनी पराभव झाला होता. दोन्ही वेळेस निवडणुकीत पराभव झाल्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा एकदा बागडे आणि काळे यांच्यात लढत झाली. मोदी लाटेचा फायदा उचलून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बागडे यांचा विजय झाला. राज्यात भाजप सेना महायुतीचे सरकार आलं. त्यात बागडे यांना थेट विधानसभा अध्यक्षपद देण्यात आलं. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला बागडे आणि काळे परत एकदा एकमेकांसमोर आले. यात बागडे यांचा पंधरा हजार मतांनी विजय झाला. त्यानंतर नुकतंच बागडे यांना राजस्थानचं राज्यपालपद देण्यात आलं. त्यामुळे तेव्हाच त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ समाप्त झाला. किंबहुना डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभेतून खासदार झाले आहेत. त्यामुळं पहिल्यांदाच एखाद्या मतदारसंघात दोन्ही नवखे उमेदवार आमनेसामने येत आहे. त्यामुळे निवडणुकीत कोण बाजी मारणार या चर्चेला आता उधाण आलं आहे. विलास औताडे, anuradha chavhan यांच्यात थेट लढत होत असली तरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार महेश निनाळे तर शिवसेनेचे बंडखोर उमेदवार रमेश पवार, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे रिंगणात असल्यानं चुरशीची लढत होणार एवढं मात्र निश्चित आहे. कारण मंगेश साबळे यांनी लोकसभेत चांगलं मताधिक्य घेतलं आहे. त्यात त्यांनी मराठा गणित समोर ठेवून उमेदवारी घेतली असली तरी जरांगे पाटील यांनी शेवटच्या क्षणी मराठा उमेदवारांना अर्ज माघारी घेण्यास सांगितलं होतं, परंतु मंगेश साबळे यांनी अर्ज माघारी घेतला नाही. त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरील नाराजी स्पष्ट बोलून दाखवली. त्यामुळं मंगेश साबळे हे देखील रिंगणात आहे. याचा फटका दोन्ही उमेदवारांना बसू शकतो. एकंदरीतच फुलंब्री मतदारसंघात बदललेल्या राजकीय गणिताचे पडसाद कसे उमटणार? फुलंब्रीला पहिल्यांदा महिला आमदाराचं नेतृत्व मिळणार की विलास औताडेचा अनुभव सरस ठरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते फुलंब्री विधानसभा मतदारसंघ यंदा कुणावर विजयाचे फूल उधळणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.